मी आले माहेरी आणि आजीने बनवला माझ्यासाठी असा काही खास बेत. मग काय, तिला मदत केली आणि बनवला मासवडीचा बेत. खरं तर माहेरी यायला खूप कमी वेळा मिळतं, त्यामुळे लाड तर करूनच घेतले पाहिजे नाही का. मग आम्ही लागलो लगेचच मासवडीच्या तयारीसाठी. त्यासाठी लागणारे साहित्य आजीला तयार करून दिले. त्यासाठी शेंगदाणे, हावरी, खोबरे हे सगळे जिन्नस भाजून बारीक केले. मग एका बाजूला बारीक चिरलेला कांदा परतून त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि मिरची टाकून जरा शिजवून घेतले. आता सगळे बारीक केलेले साहित्य एकत्र केले कांद्यामध्ये टाकून. जरा वेळ कांदा शिजल्यामुळे तो टसटस लागत नाही. आता एकीकडे बेसनसाठी आदन ठेवले, त्यासाठी त्यामध्ये मीठ आणि मिरची टाकून शिजवून घ्यायचे आहे. पीठ हळूहळू टाकून लाटण्याने असं अलगद हलवायचं आहे आणि घट्टसर ठेवायचं आहे पीठ. आणि मग लगेचच आपण वड्यासाठी थापून घेऊया. आजी म्हणजे ती खूप अमेझिंग बनवते, तिच्या हातचे खूप छान चव असते भाजीला. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा ही रेसिपी.